आमचं गुजराती समाजाशी भांडण नाही, गुजराती भाषेशी भांडण नाही आहे. वारंवार आम्ही सांगितलं आहे, Mumbai मध्ये मराठी आणि गुजराती हा वाद गुजरातच्या राज्यकर्त्यांनी मोदी शहांनी लावलेला आहे. केम छो वगैरे वगैरे आहेत ना, हे आता हे फालतू धंदे बंद करा. चाटुगिरी जी आहे भारतीय जनता पक्षाची ते आपण दाखवली आहे करून, पण ही वृत्ती आहे. Mumbai मध्ये सर्व काही असताना तुम्हाला गुजरातमधून या गोष्टी का आणाव्या लागत आहेत? हा Mumbai ला कमी दाखवण्याचा प्रयत्न आहे.
तर प्रकाश मनसेने आरोप केले आहेत, आदित्य ठाकरेंना केमशोमध्ये बॅनर चालतील, मात्र हे चालत नाही.
ठीक आहे ना, आदित्य ठाकरे याच्यावर समर्थन द्यायला, उत्तर द्यायला समर्थ आहे. बरं, आमचं गुजराती समाजाशी भांडण नाही, गुजराती भाषेशी भांडण नाही आहे. वारंवार आम्ही सांगितलं आहे, Mumbai मध्ये मराठी आणि गुजराती हा वाद गुजरातच्या राज्यकर्त्यांनी मोदी शहांनी लावलेला आहे, आम्ही नाही लावला आणि तो वाद नाही आहे. मराठी आणि गुजराती हा वाद Mumbai मध्ये असूच शकत नाही. किंबहुना हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी वारंवार सांगितलेलं आहे, तुमची लक्ष्मी आमची सरस्वती यांची युती झाली तर आपण देशावर राज्य करू. केम छो वगैरे वगैरे आहेत ना, हे आता हे फालतू धंदे बंद करा. चाटुगिरी जी आहे भारतीय जनता पक्षाची ते आपण दाखवली आहे करून, पण ही वृत्ती आहे. Mumbai मध्ये सर्व काही असताना तुम्हाला गुजरातमधून या गोष्टी का आणाव्या लागत आहेत? हा Mumbai ला कमी दाखवण्याचा प्रयत्न आहे.